शॉपिंग एकाच छताखाली करण्यासाठी खास अजिंक्य भारत न्यूजने आपल्यासाठी एक कार्यक्रम आणला आहे. त्या अंतर्गत इलेक्ट्रिक व्हेकल्स जे आहे तुम्हाला या दिवाळीत खरेदी करायचं असेल तर YUEV innovations हे उत्तम ऑप्शन असेल, कारण यांच्याकडे फक्त 21,000त म्हणजे मोबाईलच्या किमतीत तुम्ही तुमची स्वप्नातली गाडी घेऊ शकता. सध्या आम्ही त्यांच्या MIDC परिसरातील YUEV innovations private लिमिटेडच्या या स्पॉटला आलो आहे, जिथे यांचं मॅन्युफॅक्चरिंग चालतं. तुम्ही बघू शकता सगळीकडे गाड्याच गाड्या दिसत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला कुठलीही समस्या असेल तर तुम्ही थेट ही गाडी घेतल्यानंतर सध्या आम्ही यांच्या या स्पॉटला भेट दिली आहे. अजिंक्य भारत न्यूजचा प्रयत्न होता की तुमच्यापर्यंत सगळ्याच दिवाळी शॉपिंगच्या या बजेटचा आणि तुम्हाला जी हवी असलेली गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. आता माझ्यासोबत सध्या इर्शाद भाई आहेत. आपण गाडीचा एक लुक घेऊया. सध्या लाईव्ह स्पॉटला आम्ही पोहोचलोय जिथे ह्याचं मॅन्युफॅक्चरिंग चालतं, तर त्याच्याबद्दल जास्त माहिती मला असं वाटतं इर्शाद भाई देतील. इर्शाद भाई, कैसा काम चलता है यहाँ पर?
यहाँ हम अकोला ज़िले में हम खुद मैन्युफैक्चरिंग है, हम खुद बैटरी का गाड़ा बनाते, तैयार करते, हम खुद बेचते गाड़ा को। और यहाँ हमारे पास 5 प्रकार के गाड़ा है, Activa, single ride, double ride. और कस्टमर को हम सर्विस बहुत प्यारी देते हैं। हम या कुछ भी कस्टमर का प्रॉब्लम आ गया तो हम रिपेयर्स हाथ के साथ दे देते हैं। हम 1 घंटे के अंदर पूरा प्रॉब्लम सॉल्व हो जाता है उसका, पूरा प्रॉब्लम सॉल्व है।
पूरा प्रॉब्लम सॉल्व हो जाता है. अभी तक तो कैसा रिस्पॉन्स मिल रहा है?
रिएक्शन बहुत अच्छे मिला मैडम, आप देख सकते हैं हमारे पूरे गाड़ा सब बने हुए हैं और ये गाड़ा बहुत अच्छी है ना, एक चार्जिंग पे 50 से 60 किलोमीटर चलती गाड़ी, तो वो कस्टमर का फ़ायदा इसमें पेट्रोल के पैसे बचते।
जी, तो अभी दिवाली का मौसम फेस्टिव शुरू होने वाला है, धनतेरस आ रही है, तो क्या आप एक आवाहन करोगे लोगों को?
हाँ, तो हमारे जो मैडम है जानवी मैडम, उन्होंने ऑफ़र दिया है, दिवाली का बम्पर ऑफर।
मी तुम्हाला म्हटलं की इथे संपूर्ण गाडी ही स्वतः ते बनवतात, मॅन्युफॅक्चरिंग यांचं आहे, त्यामुळे विश्वासार्हता आणि गुणवत्ता म्हणजे YUEV innovations. खास दिवाळीसाठी अगदी मोबाईलच्या किमतीमध्ये तुम्ही स्वप्नातली गाडी घरी घेऊन जाऊ शकता. सध्या आपण एकदा इथे दृश्य दाखवूयात की हे पूर्ण स्पेअर पार्ट जे आहे, सगळ्या गोष्टी, ही गाडी इथे सध्या मॉडेल बनवणं सुरू आहे. त्यामुळे तुम्ही गाडी खरेदी केल्यानंतर कुठलाही तुम्हाला प्रॉब्लेम आल्यास थेट यांच्याशी संपर्क साधा. विदिन सरांनी सांगितल्याप्रमाणे इर्शाद भाई ने बताया कि जैसे 1 घंटे के अंदर आपका प्रॉब्लम जो है वो सॉल्व हो सकता है. अतिशय भव्य दिव्य हा यांचा एक काय म्हणता येत मॅन्युफॅक्चरिंगचा स्पॉट आहे. मोठं गोडाऊन आहे आणि भरगच्च अशा गाड्या भरल्या आहेत, त्या तुमची वाट बघतायत. तेव्हा नक्की अजिंक्य भारत न्यूजच्या या कार्यक्रमांतर्गत तुम्हाला अशा स्पॉटची आम्हाला माहिती द्यायची होती जिल्ह्यातील, जिथे तुमच्या बजेट फ्रेंडली शॉपिंगचा तुम्ही आनंद घेऊ शकता. तुम्हाला आमचा कार्यक्रम कसा वाटला यासाठी प्रतिक्रिया गरजेच्या आहेत. तत्पूर्वी बघत राहा Ajinkya Bharat News.